सोमवारी 3 नोव्हेंबर 2025च्या रोजी विक्रमगड तालुक्यातील वेढे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाने दिवाळी सुट्टीनंतरच्या पहिल्या दिवशीच दांडी मारली. वेढे प्राथमिक शाळेत पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग असून 67 विद्यार्थी शिक्षण घेत असून मंजूर शिक्षक 2 होते. दोन्ही शिक्षकांची जिल्हा बदली झाली आहे. शिक्षण खात्याच्या बेजबाबदार नियोजन शून्य व अनागोंदी कारभाराचा फटका आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होत असल्याचे विदारक सत्य दिसून येत आहे. दोन शिक्षकांची बदली होऊन 2 महिने होऊन पण वेढे प्राथमिक शाळेवर शिक्षण विभागाने नवीन शिक्षक नेमणूक केली नाही. शाळेत विद्यार्थी आहेत पण शिक्षक हजर नाही हे राजेश फरारा या नागरिकाच्या लक्षात आले. त्यांनी सरपंचसह गावकऱ्यांना शाळेत शिक्षक नाहीत याची माहिती दिली व सोशल मीडियावर शिक्षक गैरहजर असल्याची पोस्ट केली. पालक व गावकऱ्यांनी शाळेत धाव घेऊन BDO व शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधून विचारणा केली व लवकरात लवकर मंजूर शिक्षक संख्ये इतके शिक्षक तातडीने नेमावेत अशी मागणी केली आहे. विक्रमगड तालुक्यात 234 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून 681 मंजूर शिक्षक आहेत. विक्रमगड तालुक्यातील 478 शिक्षकांची जिल्हा बदली झाल्याने शिक्षकांची कमतरता दिसून येत आहे. वेढे फरारपाडा प्राथमिक शाळेत पेसा कंत्राटी शिक्षक मदन काटकरी यांची 29/10/2025 रोजी नेमणूक केल्याचा ग्रुपवर मेसेज केला. मदन कातकरी हे डोलारी या अतिदुर्गम गावात राहत असून तेथे मोबाईल नेटवर्क नसल्याने त्यांना ग्रुपवर मेसेज उशिरा मिळाला. शाळेत येताना त्यांचे वाहन पंक्चर झाले व दुसरे वाहन नसल्याने पायी 10 किलोमीटर चालत येताना उशीर झाल्याचे ऑफ कॅमेरा मदन काटकरी यांनी सांगितले.
सर, ज्या 475 शिक्षकांच्या बदल्या झालेल्या होत्या जिल्ह्याच्या बाहेर, त्यावेळेस मी उपाध्यक्ष होतो आणि जिल्हा परिषदेचा शिक्षण सभापती होतो. त्यावेळी आम्ही ठराव केलेला का आमच्या जिल्ह्यात शिक्षक भरल्याशिवाय बाहेर शिक्षक सोडण्यात येऊ नये. परंतु आमची मुदत संपल्यानंतर प्रशासनाने काही आर्थिक व्यवहार करून या शिक्षकांना सोडण्याची घाई केली आहे आणि त्यामुळे आमच्या या विक्रमगड तालुक्यातील नव्हे तर पालघर जिल्ह्यातील खूप शाळा या विना शिक्षकी होणार आहेत. आमचे आदिवासी विद्यार्थी शिक्षणाविना वंचित राहणार आहेत.
काय झालं सांगा, नाव सांगा तुमचं, बोला.
नमस्कार. सर्वात प्रथम तर माझं नाव राजेश बाळू फरार आहे आणि इथला मी रहिवासी आहे. ह्या जिल्हा परिषद शाळा वेढे फरारपाडा इथे जेव्हा 9 वाजता ते 2 वाजेपर्यंत मुलं शाळेत असताना जेव्हा मी इथून जात होतो तेव्हा ह्या शाळेत मला एकही शिक्षक दिसला नसल्यामुळे मी इथे उभा राहिलो, शाळेत आलो. त्याच्यानंतर मी इथल्या शाळेच्या जुन्या शिक्षकांना फोन केला, त्यांच्याकडून मी केंद्रप्रमुख साहेबांचा नंबर घेतला आणि त्यांना मी फोन केला की साहेब, इथे एकही शिक्षक अवेलेबल नाही आहे. त्याच्यानंतर मी BDO साहेबांना सुद्धा फोन केला की साहेब, इथे BDO साहेब, इथे एक शिक्षकसुद्धा अवेलेबल नाही, तर आम्हाला तुम्ही तात्काळ इथे शिक्षक अवेलेबल उपस्थित करून द्या. त्याच्यानंतर फोन ठेवून दिला आम्ही आणि ह्या शाळेत त्याच्यानंतर जमावडा झाला. बरेचसे लोक आले, ग्रामस्थ आले, त्यांनीसुद्धा बघितलं. ह्या शाळेचे अध्यक्षसुद्धा आले, त्यांनीसुद्धा ह्या शाळेबद्दल दुसऱ्या न्यूज रिपोर्टरना माहिती दिलेली आहे.
राजेश बाळू फरारा आणि मी ज्या शाळेमध्ये आलेलो आहे त्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फरारपाडा वेढे, विक्रमगड तालुका, जिल्हा पालघर. आणि इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत ही पोरं शिकतात इथे. दिवाळीच्या सुट्टीनंतर प्रथम पहिला दिवस या मुलांचा आहे. तुम्ही मुलांना किती वाजता आले? 10 वाजता आली. तोपर्यंत ह्यांना एक 10 वाजताच्या नंतर आता किती 2 वाजलेत, एकही शिक्षक मिळत नाही ह्या शाळेमध्ये. तर ह्याला जबाबदार कोण? त्याच्यानंतर इथे ग्रामस्थ आलेले आहेत. त्याच्यानंतर इथली जी शाळेची अध्यक्ष आहे ती सुद्धा आलेली आहे आणि आम्ही BDO साहेबांना सुद्धा फोन केलेला आहे, APOना सुद्धा फोन केलेला आहे, तरी पण इथे शिक्षक एक अवेलेबल मिळत नाही.